सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात पोलीस आयुक्तालय हद्द वगळून सर्वत्र शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून ते 12 जानेवारी 2025 पर्यंत रात्री 8 वाजेपर्यंत या कालावधीत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) व 37(3) अ ते फ अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत, असं अप्पर जिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांनी कळवलंय. आदेशानुसार शस्त्र, सोटे, भाले, तलवारी, सुरे, झेंडा लावलेली काठी किंवा शरीरास इजा करण्याकरता वापरता येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणं, कोणत्याही ज्वालाग्रही अगर स्फोटक पदार्थ वाहून नेणं, दगड किंवा फेकावयाची उपकरणं, व्यक्ती अगर त्यांची प्रेत यात्रा, प्रतिमा यांचं प्रदर्शन करणं, सार्वजनिक घोषणा करणं, असभ्य हावभाव करणं, ग्राम्य भाषा वापरणं, असभ्यता अगर नीतीविरुद्ध निरनिराळ्या जाती जमातीच्या भावना दुखावल्या जातील, त्यामुळे त्यांच्यात भांडणे, बखेडे निर्माण होतील, शांततेस बाधा होईल, सोंगे अगर चिन्हे, कोणताही जिन्नस तयार करून त्यांचा प्रसार करण्यास मनाई करण्यात येत आहे. आदेश अत्यावश्यक सेवा तसेच सरकारी नोकरांना त्यांची कर्तव्य अधिकार बजावताना उपनर निर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात आणि ज्या व्यक्तींना जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, दुय्यम पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या परवानगीस लागू होणार नाही.